दक्षिण आफ्रिका, म्यानमार तूर उत्पादन घटले. महाराष्ट्रामध्ये तूर बाजारभाव 10,000 रुपये होणार. कोणत्या तीन कारणांमुळे तूर बाजारभाव 10,000 होणार ही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज तीन अशी महत्त्वाची कारणं बघणार आहोत. या तीन कारणामुळे तुरीचे बाजारभाव 100% 10,000 रुपये प्रति क्विंटल येत्या 2 ते 3 दिवसामध्ये होणार आहे. सध्याचा तुरीचा दर काय आहे, येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव कसे असणार आहे आणि कोणती महत्त्वाची कारणे आहे, या तीन कारणांचा आपण सविस्तरपणे चर्चा करणार. सर्वात आधी बघूया आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये काय तुरीची परिस्थिती आहे. आफ्रिकामध्ये 25% उत्पादन घटलेलं आहे. अंदाजे 13 लाख टन उत्पादन त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षात 9.5 लाख टन उत्पादन झालेलं आहे. म्यानमारमध्ये सुद्धा 20% उत्पादनामध्ये घट आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तुरीचे दर जे आहे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याच्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, सध्याचा तुरीचा दर काय आहे 8,200 ते 8,800 रुपये. डिसेंबरपासून 1,000 रुपयांनी वाढ झाली आहे. सप्टेंबरपासून 2,000 रुपयेपर्यंत वाढ आहे. तूर भाववाढीचं पहिलं कारण म्हणजे उत्पादनात घट. सलग 3 वर्षे तूरचे उत्पादनात घट झाले आहे. गरज जी होती 45 लाख, परंतु उत्पन्न 28 लाख टन एवढं झालेलं आहे. आता शिल्लक साठा सुद्धा कमी झालेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण, फक्त 4.5 लाख टन एवढा साठा शिल्लक आहे. विदेशात सुद्धा टंचाई निर्माण झालेली आहे. विदेशातून जी आयात आपल्याकडे होते ती कमी झाली आहे. आफ्रिका, म्यानमार यासारख्या देशांमध्ये 20% घट यावर्षी तुरीला झालेली आहे. आणि अतिशय महत्त्वाचा चौथा मुद्दा म्हणजे हमी भावाने पेक्षा जास्त दराने खरेदी होत असल्यामुळे शेतकरी वर्ग थोडीशी वेट अँड वॉचच्या भूमिका आहे. हमी भाव 8,000 आहे आणि बाजारभाव 9,000 रुपये. मग भारतातून ज्या देशांमध्ये निर्यात होते या देशांमध्ये सुद्धा तुरीचे जी काही आवक आहे ही घटल्यामुळे महाराष्ट्रातून तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो तुरीचे दर वाढणार, तुरीचे दर वाढणार. शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट केली की या वर्षी जास्तीत जास्त 8,000 पर्यंत तूर बाजार वाढणार, परंतु गेल्या काही मार्केटचा विचार करता 9,000, 9,500 आणि 10,000 पर्यंत काही ठिकाणी काळी तूर, लाल तूर आणि पांढऱ्या तुरीचा दर गेलेला आहे. मग इथून पुढचा तुरीचा दर कसा असणार आहे हे आपण 3 ते 4 कारणं बघितलं. यामध्ये दक्षिण आफ्रिका, म्यानमार इथून जास्त प्रमाणात तूर आपल्याकडे आवक येत होती, परंतु आता हिला थोडासा घट बसलेली आहे, कारण त्या ठिकाणी थोडीशी टंचाई आहे. दुसरं म्हणजे जे काही देशांतर्गत मागलेली वाढणी याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. तुरीला मोठ्या प्रमाणात वाढ मिळत असल्यामुळे तुरी शेतकरी आनंदित आहे. परंतु आता ही वाढ किती दिवस मिळणार आणि कोणते कोणते असे महत्त्वाचे घटक आहे, व्यापारी आता इथून पुढे कशी खरेदी करणार आहे, हमीभाव केंद्रांमार्फत कशी खरेदी केली जाणार आहे आणि आंतरराष्ट्रीय मार्केटचं सविस्तर चर्चा जर बघितली तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये तुरीचा सध्या दबदबा आपल्याला जाणवायला सुरुवात झाली आहे. देशांतर्गत सुद्धा पश्चिमेकडील राज्य, पूर्वेकडील राज्य या सर्वांमध्ये, यामध्ये मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, या ठिकाणाहून सुद्धा तुरीला चांगली मागणी मिळत असल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. हे 3 ते 4 महिने विदेशातली आयात निर्यात, देशांतर्गत मागणी वाढलेली आहे, व्यापारी वर्गाची खरेदी आणि कंपन्यांची बियाण्यांसाठी खरेदी या 3-4 घटकांवरती इथून पुढचा तुरीचा दर अवलंबून असणार आहे. पहिल्यांदा आपण जर बघितलं तर अतिवृष्टीमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात तुरीचे शेतकरी अडचणीत आलेले होते, परंतु राहिलेल्या शेतकऱ्यांना आता तुरीचा दर 80, 85, 80, 88 रुपयापर्यंत जालना असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, सर्व ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्याचा तुरीचा दर विचार केला तर सर्वोत्तम दर 9,000 पर्यंत, 9,500 पर्यंत सुद्धा हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल. परंतु आपण जर एकीकडे आवक बघितली तर आवक मात्र ठराविक मार्केटमध्येच आपल्याला पाहायला मिळते. इतर सर्व मार्केटमध्ये 100, 150, 200 क्विंटलच्या आसपास आवक आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीला मागणी पुरवठ्याचा विचाराचा लक्षात घेता तर तुरीला चांगले दिवस येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तूर मार्केटची लेटेस्ट अपडेट, तूर बाजाराची सविस्तर माहिती रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तूर मार्केटचे सर्व बारकावे सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी हे तीन कारणं सांगितले आपण. म्यानमार, दक्षिण आफ्रिकामध्ये तुरीला यावर्षी जी काही मोठ्या प्रमाणात तूर येतो ती कमी होणार आहे. दुसरं कारण म्हणजे देशांतर्गत तुरीचा खप जो आहे तो थोडासा यावर्षी उत्पादन घटलेलं आहे. मागच्या 3 वर्षापेक्षा यावर्षी उत्पादन घटले आणि व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदीला तुटून पडलेला आहे. या कारणांमुळे इथून पुढचा तुरीचा बाजारभाव चांगला असणार आहे. तूर मार्केट घटलेली आवक, पाऊस परिस्थिती, वाढलेली मागणी, आंतरराष्ट्रीय हालचाली यावरती आता तुरीचे बाजारभाव डिपेंड असणार आहे. आपल्याला या तूर मार्केटविषयीची अपडेट कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तूर बाजार व मलकापूर, तूर बाजार व जालना, तूर बाजार व अमरावती, तूर मार्केट लेटेस्टसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.